गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की भगवंताने जेव्हा या विश्वाची निर्मिती केली तेव्हा भगवंताने हे दोन मानव निर्माण केले. पहिला म्हणजे स्त्री आणि दुसरा म्हणजे पुरुष. कारण हे दोन मानव निर्माण केले ते सर्वांनाच माहीत आहेत. पण तिसरा मानव कोणता बरं? तिसरा मानव आहे तो किन्नर. किन्नर समाजामध्ये आपण फक्त स्त्री आणि पुरुषाचा विचार करतो, पण समर्थांनी सांगितलेलं आहे की किन्नर किन्नर आहे ना, याला सुद्धा या विश्वामध्ये अनन्य साधारण महत्त्व आहे. कधी कधी त्यांना जगण्याचा अधिकार नाही आहे का? बघा, ते सुद्धा या विश्वाचा भाग आहेत आणि प्रत्येकानं किन्नरला व्यवस्थित इज्जत दिली पाहिजे, कारण ते सुद्धा मनुष्यच आहेत ना. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की किन्नरांची उत्पत्ती नक्की झाली कशी, नक्की या विश्वामध्ये किन्नरांचा प्रवेश झाला कसा, याबद्दल या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याचपूर्वी तुम्हाला सर्वांना माहीत असेल की किन्नरांच्या संबंधात अनेक कथा सांगितल्या जातात, अनेक पौराणिक कथासुद्धा सांगितल्या जातात. पण या विश्वामध्ये परंपरेनुसार किन्नर समाजाला बघा, आपण कधीकधी त्यांच्याकडून एक रुपया घेतो. किन्नरांनी दिलेला एक रुपया असतो ना, असं म्हणतात की मनुष्याचं भाग्य उजळून टाकतो. पण तो किन्नर असतो ना, कारण समाजात त्याला बघा कोणतंही काम मिळत नाही. पण त्यांनी एक रुपया जरी कोणाला अचानक दिला ना, तर माणसाचं भाग्य बदलायला सुद्धा वेळ लागत नाही. म्हणजे एवढे लक्की का असतात बरं? त्यांचा स्पर्शसुद्धा एवढा लक्की का असतो? कारण का? कारण बघा, आपण रामायणामध्ये आता जाऊया. रामायणामध्ये असं काय घडलं होतं की त्यावेळी किन्नर समाजाला श्रीराम प्रभूंनी वरदान दिला होता. अशी कोणती घटना घडली होती त्यावेळी? ही घटना घडलेली होती ज्यावेळी श्रीराम प्रभूंना बघा वनवास चौदा वर्षाच्या वनवासाला जावं लागलं होतं, तेव्हा ज्यावेळी त्या राज्यातून श्रीराम प्रभू सीतामय्या आणि लक्ष्मण हे तिघेजण निघाले ना, त्यावेळी पूर्ण समाज, पूर्ण लोक त्यांना घालवायला आली होती. बघा, त्यांना निरोप देण्यासाठी आलेली होती. आणि हे निरोप देताना श्रीरामानं, श्रीराम प्रभूनं, माझ्या भगवंतानं सर्वांना आदेश दिला, सर्वांना सांगितलं, बघा तुम्ही रडू नका, तुम्ही काही दुःख व्यक्त करू नका, कारण मी तुमच्या चांगल्यासाठीच चाललेलो आहे आणि मी चौदा वर्षाने परत येईल, म्हणून तुम्ही कोणताही खेद करू नका, कोणतेही शोकामध्ये राहू नका, तुम्ही आनंदाने जीवन जगा. आणि माझा आता आदेश आहे, प्रत्येक स्त्री पुरुषानं आता घरोघरी जावं आणि आनंदाने जीवन जगावं. तेव्हा सर्व पुरुष आणि सर्व स्त्रिया असतात बघा, ते सर्वजण घरी जातात, घरोघरी जातात. आणि ज्यावेळी तिथे काही किन्नर समाजसुद्धा असतो, किन्नरांना असं वाटतं की आपल्याला श्रीराम प्रभूंना आदेशच दिला नाही, म्हणजे आपल्याला घरी जायला सांगितलं नाही. ज्यावेळी चौदा वर्षातून श्रीराम प्रभू सीतामय्या आणि लक्ष्मण जेव्हा अयोध्यामध्ये परत येतात ना, त्यावेळी बघतात तर काय, ज्यावेळी आपण निघालो होतो, चौदा वर्षाच्या वनवासाठी निघालो होतो ना, हा kinner samaj आहे इथेच उभा आहे, अजून घरी गेला का नाही? श्रीराम प्रभूसुद्धा आश्चर्यचकित होतात, एवढी श्रद्धा आणि एवढी भक्ती करणारा हा kinner samaj माझा एवढा भक्त मोठा कसा असू शकतो? सर्व मंत्र्यांना श्रीराम प्रभूंनी बोलावलं आणि सर्व हकीकत श्रीराम प्रभूंना सांगितली. तेव्हा श्रीराम प्रभूंनी त्यांना वरदान दिलं. श्रीराम प्रभूंनी त्यांच्या हातामध्ये एक नाणं दिलं आणि सांगितलं की तुम्ही जे कोणाला हे द्याल ना, तुमच्या मनामध्ये कोणाचं जर चांगलं करण्याची भावना असेल तर त्याचं चांगलंच होऊन जाईल. म्हणजे त्यांच्यामध्ये अशी एक शक्तीचं वरदान आहे. त्यांनी जर ठरवलं ना की एखाद्याचं भाग्य उजळून टाकायचं तर ते टाकू शकतात. पण इथे काही लोक म्हणतील की किन्नर समाजामध्ये काही अपप्रवृत्ती आहेत, की ते किन्नर समाजाचं नाव बरबाद करत आहेत. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, काही kinner samaj आहे ना, तो भक्तिमार्गामध्ये आहे, श्रेष्ठत्व निर्माण करण्यामध्ये आणि परमेश्वराच्या भक्तीमध्ये अतिशय गुंतलेला आहे. म्हणून या विश्वामध्ये किन्नर समाजाला खूप अत्यंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आपण पाहूया, या निरूपणामध्ये आपण पाहणार आहोत या kinner समाजाची उत्पत्ती झाली कशी.
एकदा देवर्षी नारद मुनी नारायण नारायण जप करत वैकुंठ लोकांमध्ये येतात आणि नारद मुनींना पाहून भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, या वैकुंठामध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्या अचानक या वैकुंठामध्ये येण्याचं प्रयोजन काही आहे का? नक्कीच काहीतरी महत्त्वपूर्ण बातमी घेऊन तुम्ही इथे आला असाल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, माझा प्रणाम स्वीकारा. तुम्हाला तर सर्व काही माहीत आहे आणि तरीसुद्धा तुम्ही काहीही माहीत नसल्यासारखं करत आहात. या ब्रह्मांडाच्या कणाकणामध्ये तुमचा अंश भरलेला आहे. माझ्यामध्ये सुद्धा तुमचाच वास आहे. तुम्हाला हे खूप चांगलंच माहीत आहे की तुमच्याकडे कोणत्या हेतूने मी आलो आहे. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे नारद, मला हे नक्कीच माहीत आहे की तुमच्या मनामध्ये काय चालू आहे आणि आज तुम्ही समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी इथे तुम्ही आला आहात आणि म्हणूनच तुमच्या मनामध्ये जी कुठली शंका असेल ना ती तुम्ही निसंकोच होऊन मला विचारा. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, जर तुमची परवानगी असेल ना तर मी तुम्हाला एक प्रश्न विचारण्यासाठी आलो आहे. हे प्रभू, ब्रह्मदेवाने या सृष्टीची रचना करताना स्त्री आणि पुरुष यांची निर्मिती केली आणि दोघांनाही एकमेकांना पूरक बनवलं, परंतु हे प्रभू, किन्नर यांची उत्पत्ती कशी झाली, जे पूर्ण रूपाने पुरुषसुद्धा नाहीत आणि स्त्रीसुद्धा नाहीत? तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, आज तुम्ही खूपच योग्य प्रश्न विचारलेला आहे. तुमच्या या प्रश्नाचं उत्तर आहे ना महाराज वीरसेन यांच्या कथेमध्ये आहे. तेव्हा देवर्षी म्हणतात, प्रभू, महाराज वीरसेन कोण होते आणि त्यांना कोणत्या कारणामुळं स्त्रीचं शरीर प्राप्त झालं होतं? कृपया तुम्ही मला महाराज वीरसेन यांच्या इतिहासाबद्दल सविस्तर माहिती सांगा. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवर्षी, आज मी तुम्हाला महाराज वीरसेन यांची कथा सांगत आहे. या कथेच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत, म्हणून तुम्ही या कथेला लक्षपूर्वक ऐका आणि पूर्ण नक्कीच ऐका. जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकतो ना, त्या मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होऊन जातो. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू नारद मुनींना वीरसेन यांची कथा सांगायला सुरुवात करतात. पूर्व काळातील ही गोष्ट आहे. पृथ्वीवर महाराज वीरसेन नावाचं एक राजा राज्य करीत होता. ते अतिशय शूर धर्माचे पालन करता होते आणि सत्य मार्गावर चालणारा शूरवीर जितेंद्र होते. त्यांनी त्यांच्या कर्तृत्वानं कुटुंबाचं नाव वाढवलेलं होतं आणि महाराज वीरसेन अत्यंत दानशूर आणि विद्वान राजा होता. त्यांच्या प्रजा त्यांच्या राज्यातील प्रजा महाराज वीरसेन यांच्यावर खूप आनंदित असायची.
एके दिवशी महाराज वीरसेन घोड्यावर स्वार होऊन शिकार करण्यासाठी जंगलामध्ये जातात आणि त्यांच्यासोबत काही शिपाई आणि मंत्रीसुद्धा होते. महाराजांच्या कानामध्ये कमनीय कुंडल घातलेले होते. त्यांच्याकडे गर्व नामाचा धनुष्यसुद्धा होता आणि बाणांनी भरलेला तरकस धारण करून ते जंगलामध्ये भ्रमण करू लागले. त्याच जंगलाच्या शेजारी एक कुमार नावाचं वन होतं आणि जो खूपच सुंदर होता. तो वन दिसायला तर अत्यंत सुंदर होता, परंतु भयभीत सुद्धा करणारा होता. त्या वनामध्ये भगवान भोलेनाथांची माया पसरलेली होती आणि ज्यामुळं तो वन पृथ्वीवर स्वर्गाप्रमाणे दिसत होता. अनेक जंगली प्राण्यांचा आवाज दूर दूरवरून तिथे ऐकू येत होता, जे जे ऐकून राजाच्या मनाला सुखाची अनुभूती प्राप्त होत होती. कोकिळेचा मधुर ध्वनी कानामध्ये पडल्यामुळं महाराज वीरसेन अत्यंत प्रसन्न झाले. जसं महाराज वीरसेन यांनी कुमार नावाच्या त्या वनामध्ये प्रवेश केला, त्याच वेळेला त्यांचा शरीर स्त्री रूपामध्ये बदलला. महाराजांचा घोडासुद्धा घोडीच्या रूपामध्ये बदलला. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले सैनिक आणि मंत्रीसुद्धा स्त्रीमध्ये बदलले. अचानक झालेल्या या विचित्र बदलामुळे महाराज आणि सर्व शिपाई आश्चर्यचकित झाले होते आणि काळजीत सुद्धा पडलेले होते. ते मनातल्या मनात विचार करू लागले की हे काय घडलं. महाराज वीरसेन त्यांच्या स्त्रीरूपी शरीराला पाहून अत्यंत दुःखी झाले आणि त्यांना अत्यंत लाज वाटू लागली. ते त्यांच्या शिपायाला म्हणाले, हे आपल्यासोबत काय अनिष्ट घडलं आहे? आपण अचानक सर्वजण पुरुषापासून स्त्रिया कसे बनलो? आता आपण काय करायचं? हे स्त्रीचं शरीर घेऊन आपण घरी कसे जाणार आणि कसं मी आपलं राज्य चालवू शकणार? आपली प्रजा जेव्हा आपल्याला बघेल तेव्हा ते आपल्याला काय म्हणतील? देवर्षी नारद मुनी, बघा लक्षात असू द्या, या कथेचं सार आहे ना की किन्नरांची उत्पत्ती कशी झाली हे आपण पाहत आहोत. आणि ही कथा श्री हरी विष्णू देवर्षी नारद मुनींना सांगत आहेत. देवर्षी नारद मुनी भगवान श्री हरी विष्णू यांना म्हणू लागले, हे प्रभू, तुम्ही खूपच आश्चर्यचकित गोष्ट सांगितली आहे. देवांसारखे तेज असणारा राजा वीरसेन यांना स्त्रीचं शरीर कसं प्राप्त झालं, यामागचं काय कारण आहे बरं? कृपया तुम्ही मला कृपया तुम्ही मला सांगा, त्या रमणीय वनामध्ये राजानं कसं कोणतं कार्य केलं ज्यामुळं त्यांना स्त्रीचं शरीर प्राप्त झालं? कृपा करून तुम्ही मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणू लागले, हे देवर्षी, यामागे भगवान भोलेनाथांची माया आहे आणि भगवान भोलेनाथांच्या मायामुळं महाराज वीरसेन आणि त्यांच्या सैनिकांना स्त्रीचं शरीर प्राप्त झालं. आणि म्हणूनच तुम्ही ही कथा पुढे ध्यानपूर्वक ऐका. एका वेळेची गोष्ट आहे, भगवान शिव आणि माता पार्वती याच वनामध्ये एकांतामध्ये भ्रमण करत होते. तेव्हाच सनकादी मुनी त्यांच्या तेजानं चारही दिशांना प्रकाशित करून त्या वनामध्ये भगवान भोलेनाथांचं दर्शन करण्यासाठी येतात. सनकादी मुनी यांना कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. ते कोणाचीही कोणतीही परवानगी न घेता कुठल्याही ठिकाणावर कधीही येऊ शकतात. जेव्हा ते चार मुनी भगवान भोलेनाथांचं दर्शन करण्यासाठी त्या वनामध्ये आले तेव्हा त्यांनी पाहिलं की देवी पार्वती आणि भगवान शिव एकांतामध्ये बसले होते. सनकादी मुनी यांनी अचानक त्यांच्या दिशेने येताना पाहून देवी पार्वती अत्यंत लज्जित झाली. देवी पार्वती लगेचच भगवान भोलेनाथांपासून दूर जाऊन उभी राहिली. ते जेव्हा त्या चार मुनींनी देवी पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांना एकांतात बसलेलं पाहिलं तेव्हा ते लगेचच तिथून परतून भगवान नर नारायण यांच्या आश्रमाकडे गेले. जेव्हा भगवान भोलेनाथांनी माता पार्वतीला लज्जित होऊन दूर उभे असलेले पाहिलं तेव्हा ते म्हणू लागले, हे देवी, तुम्ही अशा प्रकारे लज्जित का होत आहात? ते चौघे तर आपल्या पुत्र समान आहेत, त्यांच्यापासून तुम्ही दूर जायला नाही पाहिजे. तेव्हा तेव्हा देवी पार्वती म्हणू लागली, हे प्रभू, स्त्रीने पुत्रासमोर सुद्धा पतीसोबत एकांतात बसू नये. स्त्रीने सदैव मर्यादित राहिलं पाहिजे. तुम्ही तर असं म्हटलं होतं ना की या ठिकाणावर कोणीही येणार नाही, मग असं असताना आपल्या एकांतामध्ये विघ्न निर्माण करण्यासाठी हे चार ऋषी कुठून आले बरं? तुम्ही लगेचच असा कोणता तरी उपाय करा ज्यामुळे कोणीही या वनामध्ये येऊ शकणार नाही, नाहीतर मी हे स्थान सोडून निघून जाईल. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, ठीक आहे, तुझं हे दुःख दूर करण्यासाठी मी आत्ताच काहीतरी उपाय करतो. आजपासून या जंगलात जर कोणीही पुरुष चुकून सुद्धा आला ना तर तो लगेच स्त्री बनून जाईल. भगवान श्री हरी विष्णू पुढे म्हणतात, हे देवर्षी, त्या दिवसापासून जो कोणी त्या वनात जायचा ना तो लगेच स्त्री बनून जायचा. ज्या लोकांना हे माहीत आहे त्या वनामध्ये भगवान भोलेनाथ यांची माया पसरलेली आहे, तेव्हा अशी लोकं चुकूनही त्या वनामध्ये जात नव्हती. परंतु महाराज वीरसेन यांना ही गोष्ट अजिबात माहीत नव्हती आणि त्या अज्ञानतेमुळं त्यांच्या शिपायांसहित त्या वनामध्ये गेले आणि त्या भगवान भोलेनाथांच्या त्या मायेच्या प्रभावामुळं त्यांचे पुरुष तत्व नष्ट होऊन गेले आणि सर्वजण स्त्री बनले.
स्त्रीचं शरीर प्राप्त झाल्यामुळं लज्जेमुळं महाराज घरी गेले नाहीत आणि त्याच वनामध्ये ते इकडे तिकडे भटकू लागले. स्त्रीत्व प्राप्त झाल्यामुळं त्यांचं नाव वीरा असं पडलं. अशा प्रकारे महाराज वीरसेन वीराच्या रूपामध्ये त्यांच्या सखींसोबत इकडे तिकडे भटकू लागले. एके दिवशी सर्वजण सुंदर जलाशयाच्या बाजूला खेळत होते. त्याच वेळेला चंद्रमाचे पुत्र बुद्ध त्याच ठिकाणाहून जात होते. अनेक स्त्रियांसोबत भ्रमण करणारी त्या तरुणीला त्या वीराला पाहून चंद्रमाचे पुत्र बुद्ध तिच्यावर मोहित झाले आणि वीराच्या त्या सुंदर तसक मनमोहक रूपाला पाहून बुद्ध मंत्रमुग्ध झाले आणि त्याच वेळेला त्यांच्या मनामध्ये वीराला मिळवण्यासाठी इच्छा प्रकट झाली. जेव्हा वीराने सुद्धा बुद्धजींचं सुंदर रूप पाहिलं तेव्हा ती सुद्धा बुद्धजींवर मोहित झाली आणि ती त्यांना तिचा नवरा बनवण्यासाठी व्याकुळ झाली. अशा प्रकारे वीरा आणि बुद्ध यांनी एकमेकांना पाहून त्यांचं प्रेम प्रकट केलं. परस्पर स्नेहामुळं त्या दोघांनीही विवाह करण्याचं ठरवलं आणि काही दिवसानंतर त्या दोघांमध्ये संयोग झाला आणि यामधून वीराच्या गर्भातून एका मुलाचा जन्म झाला, ज्याचं नाव प्रताप ठेवण्यात आलं, जो पुढे जाऊन एक चक्रवर्ती सम्राट झाला. पुत्राला जन्म दिल्यानंतर वीरासुद्धा त्याच जंगलामध्ये राहू लागलाय आणि एके दिवशी वीरा तिच्या पूर्वीच्या शरीर रूपाला आठवून खूपच दुःखी होऊ लागली. तेव्हाच तिने मुनिश्रेष्ठ वशिष्ठी यांचं स्मरण केलं आणि वीरा हिने स्मरण केल्यामुळं मुनिवर वशिष्ठ तिथे प्रकट होऊन आले आणि मुनिवर वशिष्ठ वीराला म्हणू लागले, हे देवी, तुम्ही कोणत्या कारणामुळे दुःखी आहात? जर कोणतीही गोपनीय गोष्ट नसेल ना तर तुम्ही मला तुमचे दुःख सांगा. तेव्हा वीरा वशिष्ठजींना म्हणते, हे मुनिवर, या वनामध्ये येण्यापूर्वी मी एक पुरुष होते. माझं नाव वीरसेन होतं, परंतु या वनामध्ये आल्यानंतर माझं शरीर एका स्त्रीमध्ये बदललं आहे. असं कोणत्या कारणामुळं झालं आहे, कृपया मला सांगा. तेव्हा मुनी वशिष्ठ म्हणू लागले, हे देवी, कदाचित तुला माहीतसुद्धा नसेल की या वनामध्ये भगवान भोलेनाथांची माया पसरलेली आहे. त्यांनी या वनाला असा शाप दिला आहे ना की जो पण पुरुष या वनामध्ये येईल तो स्त्री बनेल आणि भगवान भोलेनाथांच्या याच मायेमुळं तुम्हाला स्त्रीचं शरीर प्राप्त झालं आहे. तेव्हा वीरा म्हणू लागते, मुनिवर, कृपा करून तुम्ही मला माझे पूर्वीचे शरीर प्रदान करा. माझी प्रजा माझ्या विना दुःखी आहे. मी अशा अवस्थेमध्ये माझ्या राज्यामध्ये परत जाऊ शकत नाही. मुनी वशिष्ठांकडून महाराजांची अशी अवस्था पाहवली गेली नाही. महाराज खूपच शूरवीर आणि पराक्रमी होते, परंतु भगवान भोलेनाथांच्या मायेमुळं त्यांना स्त्रीचं रूप प्राप्त झालं होतं.
वशिष्ठजी म्हणू लागले, हे वत्स, तुम्ही काळजी करू नका. मी भगवान भोलेनाथांकडे प्रार्थना करून तुमची मदत नक्कीच करेल. तेव्हा मुनी वशिष्ठ यांनी त्याच ठिकाणावर समस्त जगाचे कल्याण करणारे भगवान भोलेनाथ यांची आराधना करण्यास सुरुवात केली. भगवान भोलेनाथ वशिष्ठजींच्या आराधनेनं अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यानंतर त्यांनी साक्षात वशिष्ठजींना दर्शन दिले आणि म्हणू लागले, हे मुनिवर, मी तुमच्या भक्तीमुळं अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुम्हाला जो काही मनोइच्छित वर हवा आहे ना, ते तुम्ही लगेच मागा. मुनी वशिष्ठ भगवान भोलेनाथांना म्हणू लागले, हे प्रभू, तुमच्या दर्शनानं माझं व्रत यशस्वी झालं आहे. हे भोलेनाथ, माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही माझे शिष्य महाराज वीरसेन यांना पुन्हा पुरुष बनवा. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणाले, हे मुनिवर, माझ्याच या मायेमुळं महाराज वीरसेन यांना स्त्रीचं शरीर प्राप्त झालं आहे आणि म्हणूनच मीच यांना पुरुषाचं शरीर प्रदान करतो. परंतु राजा वीरसेन एका महिन्यासाठी पुरुष बनून राहतील आणि एका महिन्यासाठी स्त्री बनून राहतील. इतकं म्हटल्यावर भगवान शिव त्या ठिकाणाहून अंतर्ध्यानामध्ये विलीन झाले. अशा प्रकारे ऋषी मुनी वशिष्ठजींच्या कृपेमुळं आणि भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादामुळं महाराज वीरसेन यांना एका महिन्यासाठी पुरुषाचे शरीर मिळाले व त्यानंतर ते त्यांच्या राज्यामध्ये परत गेले आणि आनंदाने राज्य करू लागले. जेव्हा महाराज पुरुषाच्या रूपामध्ये असायचे तेव्हा ते त्यांच्या नगरामध्ये जाऊन राज्य करायचे आणि जेव्हा ते एका महिन्यासाठी स्त्रीच्या रूपामध्ये असायचे ना, तेव्हा ते त्याच वनामध्ये येऊन राहायचे. महाराजांच्या अशा विचित्र व्यवहारामुळं त्यांची प्रजा खूपच त्रस्त झाली आणि ती पूर्वीप्रमाणे महाराज वीरसेन यांचा सन्मान करत नव्हती. इकडे महाराज वीरसेन हे स्त्रीरूपामध्ये असताना बुद्धाकडून त्यांना ज्या पुत्राची प्राप्ती झाली होती, ज्याचं नाव प्रताप होतं, तो आता तरुण झाला होता. तेव्हा महाराज वीरसेन यांनी त्याला त्याचे राज्य दिस दिले आणि त्यानंतर ते कायमस्वरूपी जंगलामध्ये राहण्यासाठी गेले. जंगलात गेल्यानंतर महाराज वीरसेन त्यांच्या त्या स्त्री शरीर वीराच्या रूपामध्ये तपश्चर्या करू लागले. त्यानंतर त्यांनी देवर्षी नारद मुनी यांच्याकडून नवकार मंत्रांची दीक्षा घेतली आणि देवी पार्वतीची उपासना करू लागले. अनेक वर्ष त्या वनामध्ये राहून त्यांनी त्या मंत्राचा जप केला आणि त्यांनी देवीला प्रसन्न करून घेतलं. भक्तांचा उद्धार करणारे जगज्जननी देवी पार्वती यांनी वीराला दर्शन दिलं. त्यावेळेला माता पार्वती सिंहासनावर विराजमान होऊन तिच्या समोर उभी होती. देवी पार्वतीला त्यांच्यासमोर उभे असलेले पाहून वीराने त्यांना नमस्कार केला आणि ती म्हणू लागली, हे जगज्जननी, मी तुमच्या कमळ चरणांची पूजा करते, कृपा करून तुम्ही मला या शरीरातून मुक्त द्या. आणि तेव्हा माता वीरावर प्रसन्न होऊन म्हणाली, हे वीरा, आज तुला स्त्री शरीरातून मुक्ती मिळेल आणि तू सर्वोच्च पदाला प्राप्त करशील. देवी असं म्हटल्यानंतर वीरा वीराने तिच्या देहाचा त्याग केला आणि ती सर्वोच्च प्र सर्वोच्च पदाला प्राप्त झाली. महाराज वीरसेन परमधामामध्ये गेल्यानंतर महाराज प्रताप राज्य करू लागले. हे देवर्षी, आता तुम्ही किन्नरांच्या उत्पत्तीचं रहस्य ऐका. बघा, श्री हरी विष्णू देवर्षी नारद मुनींना सांगतात, आता तुम्ही किन्नरांच्या उत्पत्तीचं रहस्य ऐका. महाराज वीरसेन त्यांच्या शिपायांसहित त्या वनामध्ये आले होते. त्यांचे जे शिपाई होते ना, ते सर्वजण किन्नर बनून सुमेरू पर्वताजवळ जाऊन निवास करू लागले आणि तिथूनच किन्नर प्रजातीची उत्पत्ती झाली. अशा प्रकारे भगवान श्री हरी विष्णू यांनी मुनींना किन्नरांच्या उत्पत्तीचं रहस्य सांगितलं. या पूर्ण कथेचं तात्पर्य काय, की आपण या समाजामध्ये राहतो, स्त्री असो अथवा पुरुष असो, बघा किन्नर आहे ना, किन्नरसुद्धा एक मनुष्यच आहे, म्हणून त्याला इज्जत द्यायला शिका, कारण त्यांना परमेश्वराचं ते वरदान आहे. म्हणून बघा, प्रत्येक जिथे शुभ कार्य चालू असेल ना, तेव्हा आपण किन्नरांना बोलावतो. कारण का? कारण त्यांच्या हातामध्ये तो स्पर्श आहे ना, जिथे जाणार तिथे शुभच होणार. म्हणून साक्षात भगवंतांनी त्यांना पुढे केलं आहे. मग आपण पुरुष आणि स्त्री मानवजात त्यांना लांब का करत आहोत? त्यांना अधिकार नाही का जगण्याचा? त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. म्हणून या विश्वामध्ये कुणालाही कमी समजू नका, कारण त्यांना सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. म्हणून त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. त्यांनी जेवढे तुम्हाला आशीर्वाद देतील ना, ते साक्षात भगवंताचा आशीर्वाद समजा. म्हणून कोणत्याही गोष्टीमध्ये कुणाला कमी समजू नका, कधीच कुणावर रागवू नका. तुम्हीही सुखी राहा, दुसऱ्यांनाही सुखामध्ये ठेवा. ही हाच खरा माणुसकी धर्म आहे. तुम्हीही जपा आणि इतरांनाही जपायला सांगा. जय जय रघुवीर समर्थ.